पिंजर शाळा समितीच्या अध्यक्षपदी अशफाक खान पठाण यांची अविरोध निवड, गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. बार्शीटाकळी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पिंजर येथील जिल्हा परिषद मराठी शाळा समितीच्या अध्यक्षपदी पिंजर येथील सामाजिक कार्यकर्ते अशफाक खान पठाण यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. परिणामी पिंजर गावातील नागरिकांनी आनंद व्यक्त करत पठाण यांचे अभिनंदन केले आहे. गेल्या तीन ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा मुलांच्या शाळेमध्ये एक सभा घेण्यात आली होती. या सभेमध्ये सर्वांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी पिंजर येथील सामाजिक कार्यकर्ते अशफाक खान पठाण यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक राजेश ठाकरे, पत्रकार प्रदीप गावंडे, रफिकुद्दीन हुस्नुद्दीन, शेख मेहबूब उर्फ मुंजीशी, बोचरे सर, वाघ मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष कुसुमबाई देशमुख, रावेरकर ताई, इंदाज अली सय्यद मेराज, शेख आरिफ, शेख कलाम, लक्ष्मी शिरसाट, अनिता भडांगे, गुलाब नवलकार, शेख नासिर बागवान, शेख अनवर, फारुख बागवान, अमिनुद्दीन आदी मंडळी यावेळी उपस्थित होती. सर्व उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशफाक खान पठाण यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या. अकोलावरून Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.